मानधन वाढवलं. रोजगार सेवक, रोजगार हमी योजना ही देशातली क्रांतिकारी योजना आहे आणि सर्व सन्माननीय सदस्यांना पण माझी विनंती आहे, आपल्या मतदारसंघामध्ये जर काम करायचं असेल तर रोजगार हमीशिवाय दुसरा मोठा सक्षम पर्याय नाही. रोजगार हमीमध्ये आपण शेकडो कोटी रुपयाची कामं करू शकतो आणि त्याच्यासाठी रोजगार सेवक नेमला. परंतु हे माहिती अधिकारवाले, हे कुठं ब्लॅकमेल करणारी लोक, एखादं काम झालं का तिकडं बीडीओकडे अर्ज द्यायचा, तक्रार द्यायची आणि मग ते काम बंद पाडायचं. आणि या रोजगार सेवकाला टक्केवारी ठरली होती, जर काम झालं तर त्याच्यावरती टक्केवारी मिळेल. त्यांना कामच व्हायचं नाही, मग टक्केवारी कशी मिळणार, त्याचं घर कसं चालणार? आणि म्हणून आपल्या सरकारनं 8,000 रुपये मानधन हे रोजगार सेवकांना देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला. मी सरकारकडे विनंती करेन, जो निर्णय आपण 8,000 रुपयेचा घेतलाय, तात्काळ त्या सगळ्या लोकांना 8,000 रुपयेनं मानधन त्यांचं अदा करावं, की जेणेकरून ज्या सगळ्या वैयक्तिक लाभाच्या किंवा सार्वजनिक लाभाच्या ज्या सगळ्या योजना आहेत, या योजना रोजगार सेवकाच्या माध्यमातून राबवल्या जातात. शेतकरी आणि सरकार यांच्यामधला दुवा म्हणून रोजगार सेवक हा मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय आणि त्याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीनं निर्णय घ्यावा.